कशी काय झालती मालक भाजी?
का बांधण्यासाठी काय उत्पन्न करण्याच का?
अहो मला भूतान नाही तर हाडोळीने धरल्यावर तुम्ही काय करताल हो?
मी कशाला काय करू? मी बहीण भावाच्या भांडणामध्ये कधी पडत नसतोय.
आ, ग, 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 ग.
हाय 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 अहो, ईसवाली पाण्याची बाटल केवढीला आहे बा?
हा, कोणती?
अहो ईसवाली पाण्याची बाटल केवढीला आहे म्हणतोय मी.
ए आधी हिकडं थोबाड करून बोलावा, तिकडं का हया?
हाय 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 हाय.
ए बाबा, वीसवाली पाण्याची बॉटल वीसलाच मिळेल ना का भेटल दोन चार हजाराला?
अहो विचारावं तर लागलच की. काय सांगा शेठ, जाणून काय लागला तुम्ही स्वतः? तुम्हाला काय मजूर फिजूर मिळालाय का नाही?
असं काय नसतंय.
एखादं जोडपं लावावं, दहा पाच रुपयाला बघत असतेत का? हा, काय मालक
अहो मजुरच लावा म्हणा असं काय नाही, घर मालकाना बी केलं तर काय फरक पडतोय का?
अहो ते आडी अडचणीला करावं लागतंय.
ऐका कसं असते माहिती का? एक लक्षात घ्या गोष्ट.
हा.
एक डायलॉग आहे.
हा.
कोई भी धंदा छोटा नहीं होता और धंधे से बडा कोई धर्म नहीं होता.
हम्म. हो तर बरोबर आहे हो.
हा आणि कुठल्याही व्यवसायामध्ये स्वतः राबल्याशिवाय तो व्यवसाय शिखरावर पोहोचू शकत नाही.
चालू शकत नाही.
ही गोष्ट कधी लक्षामध्ये ठेवायची.
नाही
आ, ती तर ती तर हो का
कळलं का? हा. तेरे हरे पलगावरी होत नसते आणि काम करायच्या जीवावरती कुठला धंदा उभा राहत नसते.
नाही नाही ही बरोबर आहे बरोबर आहे
तेरा हारी पालगावानी नाही दिना तर खेटरा मारी
खटरा मार असं असतंय ते सगळं.
हा नाही मालकाने बी काय थो थोडी मेहनत फार घेतली ना घ्यावीच लागते तरच गा गाडा चालतो घरातला.
घ्यावीच लागते या.
आणि आपलं हॉटेल कसं दिसलं पाहिजे? एकदम निर्मळ एकदम स्वच्छ स्वच्छंद आपलं हॉटेल दिसलं पाहिजे.
हा निर्मळ स्वच्छता
कस्टमर आले आल्या असं वाटलं पाहिजे की वा क्या हॉटेल आहे निसर्गरम्य वातावरणामध्ये.
हा. बरोबर आहे, बरोबर.
नमस्कार मित्रांनो, तर बघा Sangha3588 हॉटेलला आमची आत्तू जेवाय आली. आमचे मामा, आमची आत्तू आणि आमची वहिनी इकडे जेवाय आली. त्यांना आता जेवण वाढलंय. आता तुला जेवण कसं वाटलं?
छान.
मामा तुम्हाला? नटे तुला?
खूप छान.
नमस्कार मित्रांनो, तर काल संडेमुळे आमच्या हॉटेलला Sangha3588 हॉटेलला तुफान गर्दी होती आणि आईच्या हाताचं जेवण खायला खूप जण आले होते. तुम्ही काल सर्वांनी खूप आम्हाला सपोर्ट केला आणि जे काही आमचे कामगार लोक आहेत ते काल इतके थकलेत. आम्ही अक्षरशः काल ना एक वाजता हॉटेल बंद केलं आणि इतके थकलेत, त्यांच्यामुळे आम्ही स्पेशल आज सोमवारचं हॉटेल बंद केलेले आहे आणि हॉटेलला कुणी येऊ नका एवढं मला सांगायचं होतं. धन्यवाद.
हम्म, ह्याची नोंद करून ठेवा म्हणाव.
याची नोंद करून ठेवा.
हम्म वहीमध्ये आपल्या आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवा म्हणाव की आज सोमवार दिनांक किती आज तारीख किती आहे?
धन्यवाद.